मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं संजय राऊतांनी कौतुक केलंय. फडणवीस यांनी जरांगेंचं आंदोलन संयमी पद्धतीनं हाताळलं अशी स्तुती सुमनं संजय राऊतांनी उधळली आहे. फडणवीसांच्या कौतुकानं शिवसेनेच्या पोटात गोळा आलाय. तर राऊतांच्या या दाव्यावर जरांगे पाटलांनी आक्षेप घेतलाय. मराठ्यांचं आंदोलन दुसरं कोणीच हाताळलं नसून केवळ मराठ्यांनीच हाताळल्याचं जरांगे पाटील म्हणाले. तर गणपतीनं राऊतांना सुबुद्धी दिली असावी असा टोला भाजपनं लगावलाय. बघूया. आरक्षणाच्या मुद्द्यावर फडणवीसांचं सामनातून कौतुक. फडणवीसांच्या कौतुकावरून शिवसेनेची टोलेबाजी. फडणवीसांना श्रेय देण्यास जरांगेंचा नकार. देवेंद्र फडणवीसांवर गेल्या काही वर्षात saamna या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मुखपत्रातून सातत्यानं टीका होते. फडणवीसांच्या प्रत्येक निर्णयावर सामनातून टीका झाली नाही असं होत नाही. याला अपवाद ठरलाय मराठा आरक्षणाचा हैदराबाद गॅझेटियरचा GR. सामनातून देवेंद्र फडणवीसांचं तोंड भरून कौतुक करण्यात आलंय. आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे पाटलांनी मुंबईत येऊन उपोषण आंदोलन केलं, ते यशस्वी झालं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मराठ्यांचं आंदोलन संयमी पद्धतीनं हाताळले. त्यांच्यावर चौफेर शिव्यांचा वर्षाव होत असतानाही मुख्यमंत्री फडणवीस विचलित झाले नाहीत हे मान्य करावं लागेल. शेवटी ज्या गोष्टी मान्य करता येणं शक्य होतं त्या सर्व मागण्या मान्य करून पाटील व त्यांच्या हजारो समर्थकांना गावाकडे परतण्याची वाट निर्माण करून दिली. जरांगे पाटील यांचे या लढ्यातील श्रेय मोलाचे आहे, पण हे श्रेय जितके जरांगेंचं आहे तितकंच राज्याच्या मुख्यमंत्र्यांचंही आहे. मुख्यमंत्र्यांनी तोडगा काढला व आंदोलनाचा शेवट गोड झाला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी धावाधाव करून आंदोलकांच्या बहुतेक मागण्या मान्य केल्या. मुख्यमंत्री म्हणजे शेवटी सरकारच असतात. मंत्री वगैरे कितीही पॉवरफुल असले तरी सरकार हे मुख्यमंत्र्यांच्याच हुकमाने चालते. याचा अर्थ शिंदे, अजितदादा पवार वगैरे लोकांना कमी लेखावा असा नाही, पण शिंदे भले आहेत हे सांगताना मनोज जरांगे पाटलांनी Devendra Fadnavis यांच्याविषयी अति जहाल भाषेचा वापर केला. या सर्व प्रकरणात टीकेचे धनी मुख्यमंत्री झाले व भलतेच लोक भले ठरले हे अनाकलनीय आहे.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा संयम हा वाखाणण्यासारखा आहे. त्यांनी कुठे चिडचिड केली नाही, कुठे आदळआपट केली नाही. अनेक गोष्टी एक तटस्थपणे पाहताना मला असं वाटलं की अत्यंत संयमाने त्यांनी हा सगळा विषय हाताळला आणि त्यासाठी ते कौतुकास पात्र आहे.
सामनातून फडणवीसांचं कौतुक झालं म्हटल्यावर भाजपलाही आकाश ठेंगणं झालंय. गणेशोत्सवात फडणवीसांचं कौतुक केल्यानं गणपती बाप्पांना संजय राऊतांना सद्बुद्धी दिल्याचा साक्षात्कार भाजपला झालाय.
औरंगजेब फॅन क्लबचे प्रवक्ते sanjay raut यांच्या डोक्यामध्ये चीनी व्हायरस शिरलेला आहे, त्यामुळं ते रोज सकाळी उठून बडबड करतायत. या चीनी व्हायरसचा इलाज ना सिल्वर ओकवर आहे, ना मातोश्रीवर आहे, ना राहुल गांधी यांच्याकडे आहे. परंतु महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या चीनी व्हायरसचा चांगला इलाज करू शकतायत आणि sanjay raut यांना चांगली जडीबुटी देतायत. त्यामुळेच कधी नव्हे ते sanjay raut देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करतायत, कौतुक करतायत. ही अतिशय चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारनं गणपती उत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा दिलाय आणि यावर्षी गणपती बाप्पा sanjay raut यांना सुबुद्धी देतोय, त्यामुळं थोडी का होईना त्यांनी देवेंद्रजींचं आणि देवाभाऊंचं कौतुक केलंय.
सामनातून फडणवीसांच्या झालेल्या कौतुकामुळे शिवसेनेच्या पोटात गोळा आलाय. सरकार म्हणून फडणवीसांसोबत एकनाथ शिंदेही होते, त्यामुळे सामनातून शिंदेंचंही कौतुक अपेक्षित होतं असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. संजय राऊतांची एखादी फाईल, एखादं काम फडणवीसांकडे असावं म्हणून कौतुकाचे दोहे गायले जात असल्याचा टोलाही शिवसेनेनं लगावलाय.
कधीतरी कुठेतरी चांगलं काहीतरी लिहिलं गेलं ह्याचा मला अभिमान आहे. Devendra Fadnavis आणि त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचंही कौतुक करणं गरजेचं आहे, कारण सामन्यामध्ये फक्त देवेंद्र फडणवीसांशी त्यांचं काही काम असेल किंवा त्यांच्या कुठल्या फाईल मंजुरीसाठी असतील म्हणून त्यांनी कौतुक केलं असेल, परंतु Devendra Fadnavis राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आणि त्यांच्यासोबत असलेले दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे हे आंदोलन यशस्वीरित्या हाताळलं.
मनोज जरांगे पाटलांना फडणवीसांचं सामनातून झालेलं कौतुक मान्य नाहीये. मराठा तरुणांनी मुंबईत कुणालाही त्रास न देता आंदोलन केलं, त्यामुळे हे श्रेय मराठ्यांचं असल्याचं जरांगे पाटील म्हणाले. याशिवाय त्यांनी sanjay raut आजकाल खूप बोलायला लागलेत असा टोलाही लगावलाय.
मुंबई हे एक महाराष्ट्राचं घर होतं, तिथं गरिबाचे लेकरं गेले, मस्तपैकी सगळीकडं हिंडले फिरले, परंतु कोणालाही त्रास दिला नाही. हे लोक त्रास देणार नाही. यांनी आंदोलन हाताळलं, उलट कोणी नाही हाताळलं दुसऱ्यांनी, हे मराठ्यांनीच हाताळलं आणि मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की शांतता राज्यात फक्त आम्हालाच पाहिजे, सरकारला नाही पाहिजे.
त्याच सामनात असंही लिहिलंय की तुम्ही चौफेर शिव्यांचा वर्षाव होत होता तरी मुख्यमंत्री संयमित राहिले.
सध्या राऊतसाहेब लयच बोलायले हो तिकडून.
बरं, त्यात असंही लिहिलंय, ह्या लढ्याचं जितकं श्रेय जरांगेंचं आहे तितकंच श्रेय राज्याच्या मुख्यमंत्र्यांचंही आहे. तुम्ही दोघं शिल्पकार आहात.
फक्त मराठ्यात, फक्त मराठा, मी पण नाही, मी नाही, कोणीच नाही. म्हणजे उपोषण करायचं आम्ही, भाकरी न्यायचं आम्ही, मराठ्या श्रेय देश सोडून गरीब लेकरांना ते श्रेय दिलं पाहिजे, उलट सरकारने सुद्धा द्यायला पाहिजे.
uddhav thackeray आणि देवेंद्र फडणवीसांमधील संबंध गेल्या काही दिवसांपासून खूपच मधुर झाले. अधिवेशन काळात दोन्ही नेत्यांच्या भेटीगाठी होत आहेत. साहजिकच हा गोडवा आता ठाकरेंचं मुखपत्र असलेल्या सामनातही उतरू लागल्याची चर्चा राज्याच्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.